नमस्कार, जय रोहिदास.
नमस्कार, जय रोहिदास, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद आणि जय रविदास. मी श्री धोंडीराम शंकर कांबळे, राष्ट्रीय चर्मकार व संत रोहिदास नव परिवर्तन सेना या शस्त्राच्या माध्यमातून ही संत रोहिदास नव परिवर्तन सेना ही आम्ही स्वतः रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि याचे चालक मालक जे आहेत माझ्या व्यतिरिक्त मी ईश्वर विलास तातवडे यांच्या केलेले स्वाधीन. तसेच मी त्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रीय अशा रीतीचं कामकाज आहे. राष्ट्रीयच्या संत रोहिदास नवपरिवर्तन सेना ही रजिस्ट्रेशन करून आज आम्हाला 3 वर्ष पूर्ण होऊन गेलेले. तर या संस्थेच्या माध्यमातून आम्ही इतर छोटी मोठी छोटी मोठी कामं चालू आहेत, पण आजच्या तारखेला माननीय बबनराव घोलपांनी सुद्धा अनेक वेळाला गटई चर्मकाराचा प्रश्न घेतला होता. त्या प्रश्नाचे काही संगोपन झालेलं नाही राजकीय नेत्याजवळनं आणि स्वतः बबनराव घोलप माजी आमदार असताना त्यांच्या घरामध्ये त्यांचा मुलगाही आमदार आहे, त्यांची मुलगीही नगरसेवक आहे, तरी त्यांच्या वतीनेही काही हालचाल होत नाही. पुष्कळ मोठे आहेत ते, त्यांचा दबदबा आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघ त्यांनी लांबपर्यंत पोहोचवलेला आहे, परंतु कामाविषयी ते निष्कळ झालेले आहेत हे मी सांगू इच्छितो. कारण बऱ्याच दिवसापासून माझ्याही लक्षात आल्यापासून आज मी 3 वर्षापासून माझी ज्या प्रकृती हलवल्यामुळे मी या प्रकृतीला म्हणलं मला राष्ट्रीय चर्मकार लोक प्रतिनिधी मला काहीतरी सहकार्य करतील, काहीतरी मला त्याचं हे तरी होईल, परंतु मला कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी किंवा राष्ट्रीय बबनरावजी घोलपांनीसुद्धा मला सहकार्य केलेलं नाही.
ह्याची मला खंत वाटते. म्हणून आज मला हे सांगू वाटतं की कारण राष्ट्रीय चर्मकार महासंघ एवढा मोठा जो आम्ही अंमलात आणला, आम्ही म्हणजे आमचे सर्व जनता, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व चर्मकार बांधव आज बबनराव घोलपाच्या पाठीमागे असून सुद्धा काही लोकांचे आहेत, जे मोठे आहेत, पैसेवाले आहेत, त्यांच्या मागे घोलप साहेब आहेत आणि धावत आहेत, परंतु ज्याचं हातावलं पोट आहे त्याच्या मागे आणि तुमचे कार्यकर्ते असताना सुद्धा त्यांच्या मागे त्यांना एकही प्रेमाचा शब्द नाही, हे मला दिसून आलेलं आहे. म्हणून मी स्वतःही निश्चय केलं, संत रोहिदास नवपरिवर्तन सेना हे मी रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. आता मला साधारणतः बरं वाटतंय, म्हणून मी आज पुन्हा कामकाजाला मी माझ्या सुरुवात करत आहे, परंतु माझ्या संघटनेच्या माध्यमातून मी करणार आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा कुठलाही झेंडा राहणार नाही. मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर आणि ईश्वर ताटवडेला घेऊन गटई चर्मकाराचा महाप्रश्न जो आहे, प्रश्न असे आहेत की गटई चर्मकारांचं अनेक वर्षापासून जे त्यांच्या पालक मेलेले आहेत किंवा त्यांचे मुलं आहेत त्या मुलांना ते त्यांच्या नावे करून दिलं गेलं नाही. आणि दुसरी गोष्ट की आज केस चालू आहे, याला अनेक वर्ष झालं, त्या केशीचा अद्याप निकाल लागत नाही. तर ह्याचे वाचा फोडण्यासाठी आम्ही जरा रस्त्यावरती उतरत आहे. तर आपल्या सर्व चर्मकार बांधव भगिनी यांनी ह्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, आम्हाला मदत करावी, म्हणजेच की मला हा उत्साह येईल. आणि त्याच्यातून गटई चर्मकाराचा प्रश्न म्हणजे असा आहे की गटई चर्मकाराला महानगरपालिका त्रास देत आहे. दुसरी गोष्ट, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला 15 ते 20 हजार किंवा लाख यांची त्यांनी देणगी देणार असे आम्हाला सांगून सुद्धा त्यांचा एकही रुपया आलेला नाही आणि राशी आलेला नाही. तर हे गटई चर्मकार आज तळागाळामध्ये रस्त्यावर बसून लोकांच्या पादुका बनवून देत आहेत आणि त्यांना उन्हातानातून अनवाणी चालू नाही, त्याची सेवा करतात. म्हणून या गटई चर्मकारावरती या महानगरपालिकांनी व राजकीय लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे, हे दिसून आलेलं आहे. तर यासाठी आपण सर्व चर्मकार बांधवांनी एकत्र येऊन आपण निश्चय करू आणि संघटित होऊ आणि महानगरपालिका व राजकीय आमदार, खासदार, माजी मंत्री, उपमंत्री यांना आपण जाब विचारू. एवढं हे करण्याची आम्ही थोडी सामर्थ्य बाळगत आहे. कारण मोठे जे आहेत आमदार म्हणा, खासदार म्हणा, नगरसेवक म्हणा, या आतमध्ये बाबूराव माने सुद्धा आहे. बाबूराव मानेंनी सुद्धा काही केलेलं नाही आहे. पण आता आपल्याला सर्वांच्या मते माझ्या माता बहिणी आणि चर्मकार बांधव या सर्वांनी एकत्र येऊन या महानगरपालिका आणि राजकीय स्टंट म्हणजे माझे आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्याशी आपण लढा घेऊ आणि त्यांना या क्षेत्रामध्ये आपल्याला चर्मकार बांधवांसाठी काहीतरी उपलब्ध व्हावं आणि त्यांचे संरक्षण व्हावं, त्यांच्या मुलाबाळाचं संरक्षण व्हावं, या दृष्टिकोनातून आपण तात्काळ निर्णय घेणार आहोत. आणि आपण या आता एक कालचं इलेक्शन झालेलं आहे. कालच्या इलेक्शनमध्ये कोणी येईल कोणी नाही येईल त्याचा आपल्याला काही संबंध नाही आहे. फक्त चर्मकार बांधवांनी एकत्र येणं आहे आणि एकत्र येऊन आपण त्या महानगरपालिकाशी लढा द्यायचा आहे. तसंच आमदार, नगरसेवक, तसे खासदार, माजी मुख्यमंत्री, मंत्री ह्या सगळ्यांशी संपर्क साधून आपण यासाठी नाही तर अन्यथा आपल्याला ठामपणे उपोषण करायचे आहेत, यासाठी आमची तयारी आहे. तर आपण सर्वांनी सहकार्य कराल हे मी आपणाकडे विनंती करत आहे. तर आपण काळजीपूर्वक सगळ्यांनी येऊन आपण आपलं सहकार्य, अमूल्य वेळ आम्हाला द्यावा ही आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास, जय भीम.
नमस्कार. आता जसं धोंडीराम कांबळे गुरुजी काकांनी आपणाला त्यांच्या काही भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेतच, पण त्यासोबतच मी एक पत्रकार म्हणूनही आपला समाजाचा आहेच. आज अनेकांनी आपल्या समाजाचे अनेक नेते झाले, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण समाजासाठी कोणी वाहून घेतलं आणि कोणी नाही घेतलं त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, कारण ते पण आपलेच आहेत आणि आम्ही तुमचेच आहोत. परंतु यामध्ये सर्वात जो घटक आहे जो होरपळतोय आज, तो घटक म्हणजे गठे कामगार आहे. ह्या गठे कामगाराला खरंच आज न्याय देण्याची गरज आहे. ह्या गठे कामगाराने लोकांच्या घाणीतल्या चपला आणि बुटं हातात घेऊन त्या बनवून देणं आणि अत्यावश्यक सेवेचं काम करणं हे सुद्धा खूप मोलाचं ठरतं. आज हाच घटक अनेक ठिकाणी फिरतीवरती काम करतोय, कारण त्याला ऊन वाऱ्यापासून सुटका नाही आहे. पुढे पावसाळा येतोय, थंडी आहे, त्याच्यानंतर परत उन्हाळा आहे, हे सर्व चालतच राहतात, हे ऋतू येतच राहतात. परंतु यामध्ये होरपळतो तो सर्वसामान्य गटई कामगार. मग याच्या डोक्यावरती छत नसावं का? का हा मनुष्य नाही आहे का? का यांनी फक्त जनसेवेचा ठेका घेतलेला आहे का? हे माझं वैयक्तिक मत आहे आणि हे संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या माध्यमातून मी मांडतोय, कारण मी संत रोहिदासांचा एक सैनिक आहे, म्हणून या संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेची मी संकल्पना समोर मांडलेली आहे. संत रोहिदास नवपरिवर्तन सेना आज सगळ्यांच्या सेना होऊ शकतात, तर मग आपल्या चर्मकारांची सेना का होऊ शकत नाही? ती झालीच पाहिजे. हा अट्टा धरून मी ही सेना कांबळे काका, दिनेशजी दुगावकर व असे बहुसंख्य जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्या सर्वांच्या सोबत मी आणि कांबळे गुरुजींनी हा पण घेतला की खरंच रविदासांचे सैनिक म्हणून जर आपण जर वावरलो ना, तर यात कोणत्याही संघटनेचं आपल्याला वर्चस्व किंवा कमित्व असं काहीच भासणार नाही. त्याच्यामुळे संत रोहिदास नवपरिवर्तन सेना आम्ही स्थापन केलेली आहे. परंतु याच्यामागे हा उद्दिष्ट असताना त्यामध्ये आपण जसे रविदासांचे विचार होते त्याच पद्धतीने आपण त्या विचारधारेवर चालतोय. पण बऱ्याच लोकांना याबद्दल अनेक नेते मंडळी आहेत, मला कोणाचे नावं घ्यायचे नाहीत आणि मी कोणाचे नावंही घेणार नाही, कारण ज्यांचे कर्म त्यांच्याकडे, माझे कर्म माझ्याकडे, मला माहिती मला काय करायचं ते. तुम्ही तुमच्या कामं करा, मी माझे कामं करतोय, पण माझा हेतू तोच आहे, तुमचाही हेतू तोच आहे की समाजाला न्याय देणं आहे. मग एकत्र येऊन आपण लढा का देऊ शकत नाहीये? का आपण रविदासांचे सैनिक होऊन चालू शकत नाहीये? याचं उत्तर मला प्रत्येक नेत्यांनी द्यावं, कारण नेत्या मंडळी खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे. नानांनीही त्यांच्या कारकिर्दीत काम केलेलं आहे, मानेंनी केलेलं आहे, आबा होते जे स्वर्गीय झाले त्यांचंही काम चांगलं होतं. आम्ही त्यांच्याबद्दल काही आम्हाला वादविवाद नाही आहेत. ते आमचे आपल्या समाजाचे मोठे नेते आहेत आणि त्यांचा आदर आजही आहे, उद्याही असेलच आणि राहणारच. परंतु आम्ही जे काम आता हाती घेतलेलं आहे संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या माध्यमातून, ते काम म्हणजे जो कष्टकरी आणि जनसेवेत उतरलेला आहे, जो एखादा मंत्री नाही उतरत आणि त्याचा मुलगाही नाही उतरतो आज, कारण ही चप्पल शिवायला, त्या बुटाचं पॉलिश करायला ते बुटं कुठे कुठे फिरून आलेले असतात, त्या चपला कुठे कुठे फिरून आलेल्या असतात हे कोणी सांगू शकत नाही. अशा परिस्थितीत तो व्यक्ती काम करतो आणि त्याच्यावरती त्याचा आणि त्याच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालतो. मग ह्या उदरनिर्वाहाकरिता आपण जो आपल्याला सुरक्षा देतो, जर आपल्या पायात बुटं व्यवस्थित नसतील, चपला व्यवस्थित नसतील तर आपण अनुवानिक कुठपर्यंत आणि कशी चालणार? आपले पाय उन्हाळ्यात पोळतील, पावसाळ्यात खड्ड्यात जातील, परत काचा पडलेल्या असतात रस्त्यावर, दगडं पडलेले असतात, अनेक अशा काही गोष्टी पडलेल्या असतात ज्याचं निर्जन झालेलं नसतं आणि त्याच्यामुळे पायांना इजा होऊ शकते. तुम्ही काम करू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही घराच्या बाहेर निघू शकत नाही. आज जन्माला आल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक व्यक्ती चप्पल आणि बूट वापरतोच वापरतो. त्यामुळे ही सेवा देणारा घटक म्हणजे आपला चर्मकार बांधव आहे आणि ह्या चर्मकार बांधवाला आज खरंच न्यायाची गरज आहे. आज चर्मकार बांधव मुख्यमंत्री साहेब आपणाकडे आशेने पाहतोय, कारण आपण प्रत्येक ठिकाणी तातडीने काम करत आहात, तातडीने निर्णय घेत आहात. तर आम्हाला तुमच्याच कारकिर्दीमध्ये शिंदेसाहेब न्याय हवा आहे, कारण अनेक वर्ष रखडलेला आमचा जो न्याय आहे तो प्रलंबित आहे आणि तो झालाच पाहिजे आणि ह्या घटकाला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांच्या ज्या दुकानं आहेत, जे स्टॉल आहेत ते त्यांना मिळावेत, त्यांचे लायसन्स चालू व्हावेत, त्यांच्या कोणत्याही स्टॉलवर किंवा टपरीवर कोणीही महानगरपालिकेने हातोडा मारू नये, त्यांच्या पोटापाण्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न छेडू नये, त्यांना फेरीवाल्यांमध्ये मोजमाप करण्यात येऊ नये, एवढीच विनंती आहे.
दुसरं
अन्यथा आम्ही संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या माध्यमातून सर्व संत रोहिदास सैनिक, त्यात मी एकटा नाही, कांबळे गुरुजी एकटे नाही, तर सर्व जेवढे पण रोहिदास सैनिक मी ज्यांना बोलतोय आणि ते जर खरंच रोहिदास महाराजांना मानत असतील आणि ते खरंच रोहिदासांचे सैनिक असतील तर ते सुद्धा आमच्यासोबत उतरतीलच, यात जराही शंका नाही किंचितही.
रस्त्यावर
कारण आम्ही आमच्या स्वतःच्या न्यायासाठी नाही भांडत आहेत, आम्ही आमच्या बांधवांसाठी, आमच्या बांधवांच्या परिवारासाठी आम्ही लढायला उतरत आहोत. तरी लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेब आपण न्याय द्यावा आणि पुढे आम्हाला कुठेतरी मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या समाजासाठी, आमच्या समाज बांधवांसाठी काहीतरी केलं म्हणून आम्हाला बोलण्यासाठी गौरवास्पद बाब राहावी की संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या माध्यमातून आपण खरंच आम्हाला साथ दिली आणि आमच्या समाज बांधवांना न्याय दिला, त्यांना छत दिलं, उन्हापासून वाचवलं, पावसापासून वाचवलं, थंडीपासून वाचवलं आणि जनसेवा करण्यासाठी आपण अधिक प्राधान्य दिलं असं म्हणण्यासाठी आम्हाला गौरवाने उद्गार काढता येतील ह्या पद्धतीने आम्ही आपल्याकडे मागणी करत आहोत, जेणेकरून संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या जे पदाधिकारी आहेत ते तर आहेतच, परंतु ह्या संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेचा प्रत्येक चर्मकार समाजातील व्यक्ती संत रोहिदास सैनिकच आहे हेही कोणी विसरू नये.
गौरव झाला.
कारण संत रोहिदासच नसतील तर ही कोणती सेनाही होऊ शकत नाही आणि कोणता संघही होऊ शकत नाही, कोणता महासंघ, कोणता संघटना होऊ शकत नाही त्यांच्या नावावरती. मी एवढंच सांगेन. आणि माझ्या संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा आपल्या संत रोहिदास नवपरिवर्तन सेनेच्या माध्यमातून आपण सर्वांनी, सर्व नेतेगणांनी, मंडळींनी, सर्व समाजाच्या बांधवांनी, सर्व समाज घटकांनी, सर्व संघटनांनी एकत्रित येऊन हा लढा देणं खूप अत्यावश्यक आहे. कारण आज नहीं तो कल नहीं, कल नहीं तो कभी नहीं असे म्हणण्याची पद्धत आज आलेली आहे. अनेक वर्ष रखडलेला प्रलंबित प्रश्न आहे. एखाद्या मंत्र्याची केस झाली तर ती केस तात्काळ, अतितात्काळ पद्धतीने रातोरात त्याचा निकाल लावण्यात येतो. तर मग चर्मकार बांधवांच्या ह्या केसला इतके वर्ष का लागत आहेत? तर याकडे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आपण लक्ष घालावं आणि समाजासाठी आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय रोहिदास.
तसेच सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे चर्मकार समाजाच्या मुलाबाळांना जातीचं प्रमाणपत्र हे आधुनिक 1950चा पुरावा घेऊन या असे जे अधिकारी बोलतात. आपण जो न्याय काढला होता की 1950चा न मागता आपण 1960चा, 60-65चा पुरावा मागावा ही आपली घोषणा होती मुख्यमंत्र्यांनी दिलेली. त्यावेळेला उद्धव साहेबसुद्धा होते. उद्धव साहेबांनी सुद्धा तो मुद्दा उचलला होता की चर्मकार समाजाच्या जे काय जातीचा प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र देण्यात यावं, याला विलंबित करू नये. मुलांच्या, मुलींच्या आणि अत्यंत जरुरीचं आहे तर ते जातीचं प्रमाणपत्र ह्या तहसीलदार कार्याने आम्हाला देण्याचे नाकारलेले आहेत, देत नाहीत. ते बोलतात नाही 50 वर्षाचा, आता 50 वर्षाचा पुरावा महापूर येतोय, महापुरामध्ये त्यांचे कागदपत्र वाहून गेले. आता त्याचा बाप कुठं होता, तो कुठं मेला, तो कुठं मेला, तो कुठं मेला, एवढे का आमच्याजवळ डॉक्युमेंट आहे का या चर्मकाराजवळ? चर्मकार बांधव आज गावावरून इथे जगायला आलेला आहे किंवा इथनं जगायसाठी परत गावाला गेलेला आहे. अशा लोकांचं जातीचं वास्तू प्रमाणपत्र हे त्यांना कुठनं द्यायचं 1950चं? हे जरा मंत्री साहेब आपण परिपूर्ण लक्षात घेऊन हे जातीचे प्रमाणपत्र, आपण पण चर्मकार आहे, चर्मकार समाजातून आपण मंत्री आहे शिंदे साहेब, तर ह्याचा परिपूर्ण आपण न्याय घ्यावा आणि हे अंमलात आणावं की आपण आता 60चा विषय पण सोडून द्या. मला हे म्हणायचं आहे की मुलगा जन्म झालेला आता तुम्हाला कोरा कागद अगदी मिळतोय, बापाचं सर्टिफिकेट मिळतंय, शाळेचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, तर त्या शाळेच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती तुम्हाला ते जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं असं आपण जाहीर करावं आणि त्यांना GR द्यावा, ही माझी विनंती आहे. तर शिंदे साहेब तुम्ही काही करा आणि हे काम फत्ते झालं पाहिजे, कारण वारंवार लोक चक्रा घालून घालून मरायला लागलेले आहेत. पैसा गाडीला खर्च करून, पेपरला खर्च करून मरायला लागलेले आहेत. एक तर आता महागाई हे तुमचे असे आहे तऱ्हेचे माणसाचे जीणं अवघड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी जातीचं प्रमाणपत्र चर्मकाराचं जर मिळत नाही तर अजून त्याच्या आईबापाच्या डोक्याला हा त्रास आहे. तर कृपा करा आणि आमच्यावरती दया करा, सर्व माझ्या चर्मकार बांधावरती आपण दया करावी आणि त्यांना जातीचं प्रमाणपत्र तसंच गटई चर्मकाराचा हा प्रश्न तात्काळ तुम्ही निश्चितपणे आपण त्याचा न्याय करावा आणि ते अंमलात आणावं ही आमची विनंती आहे.
निर्णय लावावा.
जय रोहिदास, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय महाराष्ट्र, जय हिंद. आणि आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे की मुख्यमंत्री शिंदेसाहेब आपण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मार्गी लावाल आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात जर या मार्गी नाही लागल्या तर आम्ही कोणत्याही मार्गाने, कोणत्याही पद्धतीने जर आंदोलनाला जर सामोरं जावं लागलं तर या सर्वस्वी महाराष्ट्र शासन आणि सरकार दरबार जबाबदार असेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
सहकार्य करावं, ते घ्यायचं आपण
एवढंच मी ईश्वर ताथवडे आपणास सांगतो, जेणेकरून मला माझ्यासाठी नव्हे तर माझ्या समाजासाठी, समाज म्हटलं तर कोणी एक येत नाही, कारण
आम्हाला जनतेसाठी पाहिजे. 12 बोलवते
रविदासांनी त्यांच्या दोह्यामध्ये सांगितलेले आहे, ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोट बडे सब सम बसे रविदास रहे प्रसन्न.
छोटे बडे
म्हणजे इथे कोणत्याही प्रकारे कोणत्याही व्यक्तीचं अजिबात उच्च नीचता, कमी मोठा, लहान मोठा लेखी होऊ नये अशी रविदासांची जी इच्छा होती त्याच सन्मान मार्गाने आम्ही चाललेलो आहोत. आणि यालाच आम्ही विनंती करून आपणास सांगतोय की कृपया आमची विनंती मान्य करून आपण लवकर लवकर निर्णय जाहीर करावा अशी आपणास नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास,
जय भीम.
जय भीम, जय भीम.